Republican party of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले हे 20 जून रोजी नाशिक दौऱ्यावर येत असून पिंपळगाव बसवंत, ओझर मी, गोरेवाडी, नाशिक रोड, मिलिंद नगर, राजवाडा आदी ठिकाणी सांत्वनपर भेट देणार आहे. तसेच श्री कपालेश्वर महादेव मंदिर पंचवटी येथील वस्त्रांतरगृह, पानपोई व कोनशिला अनावरण करणार आहे. केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्री पदाचे हॅट्रिक साधणारे संघर्ष नायक रामदास आठवले यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन 4 वाजता महाकवी कालिदास कला मंदिर येथे केले आहे. या भव्य नागरी सत्कार सोहळ्यानिमित्त पुण्याचा राघू फेम महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक राहुल शिंदे यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून पालकमंत्री दादा भुसे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तसेच महायुतीचे आमदार, मान्यवर पदाधिकारी उपस्थित राहतील. कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनात विविध पक्ष संघटनेतील दिग्गज पदाधिकारी नेत्यांचा पक्षप्रवेशही होणार असल्याचे सांगण्यात आले असून रिपाईच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांना 20 जून रोजी उपस्थित राहण्याचे आवाहन रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी केले आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.